yawal येथील तहसील कार्यालयामध्ये नगर परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 29 november रोजी सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पोस्टल बॅलेटद्वारे मतदान झाले. एकूण 65 मतदार हे या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांनी पोस्टल मतदान केलेले आहे. एकूण 67 मतदारांपैकी येथे 65 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. दरम्यान जे उरलेले 2 मतदार आहेत त्यांनी मतमोजणीच्या दिवशी अर्थात दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजेपावेतो बंद लिफाफ्यात त्यांनी आपले पोस्टल मतदान या ठिकाणी सादर करायचे आहे, अशा सूचना निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी दिल्या आहेत. yawal नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी yawal येथील तहसील कार्यालयामध्ये yawal शहरातील रहिवासी तथा विविध ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या 67 जणांना पोस्टल बॅलेट पुरवण्यात आले होते व त्यांनी शनिवारी येथे येऊन मतदान केले. 67 मतदारांना पोस्टल बॅलेट देण्यात आले होते, त्यापैकी 65 जणांनी या ठिकाणी येऊन मतदान केले आहे, तर उर्वरित 2 जणांनी अद्याप मतदान केलेले नाही. तेव्हा त्यांना मतमोजणीच्या दिवशी अर्थात दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या दोघांनी या ठिकाणी मतदान बॅलेट हे मतदान करून बंद लिफाफ्यात सादर करायच्या सूचना तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मोहनमाला नाजीरकर यांनी केल्या आहेत. दरम्यान या ठिकाणी शनिवारी तहसील कार्यालयात मतदान करण्याकरिता गर्दी झाली होती. संपूर्ण मतदान प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुर्डे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी निशिकांत गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडण्यात आली. आ गया.
थोड़ा सा आगे आते हो. नहीं आ रहे ना, आगे आ रहे हैं shekhar सर. बस नीचे कर दो.
या या इकडे रांग लावा. Okay okay, बैठो बैठो.